शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, राज्यातील 30 गोशाळांना अनुदान देण्यास राज्य शासनाची मंजुरी, शासन निर्णय आला. पुढली मोठी बातमी निघताय, उद्धव ठाकरेंचा पक्ष जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर, पुढच्या 8 दिवसात राजकीय भूकंप, गिरीश महाजनांचे सूचक संकेत. पुढले मोठे बातमी निघते, महिलाच नव्हे तर पुरुषांनाही मिळणार एसटीच्या प्रवासात विशेष सवलत, परिवहन मंत्र्यांची मोठी घोषणा. पुढले मोठे बातमी निघते, आपले सरकार सेवा केंद्राच्या शुल्कात झाली दुप्पट वाढ, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, बळीराजाचं स्वप्न भंगलं, हातातोंडाशी आलेला घास डोळ्यादेखत हिरावला, शेतकऱ्यांच्या डोळ्यात आणि रानात पाणी. पुढली मोठी बातमी निघताय, पेरणीसाठी काढलेले शेतकऱ्याचे पैसे बँकेतच झाले चोरी, 90,000 रुपये तरुणीने पळवले, CCTV कॅमेऱ्यात घटना कैद. पुढली मोठी बातमी निघताय, माणिकराव कोकाट्यांना मनात ठेवायची सवय नाही, अजित पवारांनी टोचले कान, म्हणाले शेतकऱ्यांबाबत अशी वक्तव्य होता कामा नये. पुढली मोठी बातमी निघताय, बळीराजापुढे बनावट बियाणांचं संकट, कृषी विभागाकडून विशेष खबरदारी, भरारी पथकाची नियुक्ती, शेतकऱ्यांनाही आव्हान. पुढली मोठी बातमी निघताय, मान्सून पूर्व पावसामुळे शेती पिकांचं नुकसान, मंत्री मकरंद पाटलांनी दिले पंचनामे करण्याचे आदेश. पुढली मोठी बातमी निघताय, कोल्हापूर जिल्ह्यातील 1 लाखांवर शेतकरी फार्मर ID विना 20व्या हप्त्यापासून राहणार वंचित. पुढली मोठी बातमी निघताय, राज्यात पहिलीपासून सैनिकी प्रशिक्षण देणार, शिक्षण मंत्र्यांचा मोठा निर्णय. पुढली मोठी बातमी निघताय, पूर्व विदर्भात विजांसह पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघताय, शेतकऱ्यांसाठी महत्वाची बातमी आहे, कारण पीक विमा दुसऱ्या टप्प्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर आज झालेत जमा, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.